Astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण धनु या राशीला गुरु राशी परिवर्तनाची अर्थात गुरुग्रहाच्या राशी बदलाची कशा प्रकारे फळे मिळतील याचा आढावा घेणार आहोत. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक एक जून दोन हजार सव्वीस या दरम्यान गुरुग्रह मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. या राशी भ्रमणाची धनु या राशीला या गुरुभ्रमणाची कशा प्रकारे फळे मिळतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. तत्पूर्वी आपण गुरुग्रह कशा प्रकारे परिणाम करतो, गुरुग्रहाची थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. गुरुग्रह हा व्यक्तीच्या ज्ञान, सुख, समाधान, संतती, भाग्य, मित्र परिवार, अध्यात्म, धार्मिक स्थले, मंदिरे, पैसा इत्यादी गोष्टींचा कारक हा गुरुग्रह आहे. अर्थात इत्यादी गोष्टींचा मालक हा गुरुग्रह आहे. हा गुरुग्रह व्यक्तीच्या कुंडलीत शुभ स्थितीत असता या गोष्टीमध्ये व्यक्तीला शुभ परिणाम जाणवतात. तसेच व्यक्तीच्या जीवनात येणारे गुरु वेदांत ज्ञान, तत्वज्ञान, यश, वृद्धी इत्यादी गोष्टींचा कारक सुद्धा गुरुग्रह आहे. या सर्व गोष्टी गुरुग्रह अनुकूल असल्यास व्यक्तीला जीवनात भरपूर प्रमाणात मिळतात. त्याचप्रमाणे गुरुग्रह हा शुभत्वाने सगळ्यात जास्त शुभत्व असणारा हा ग्रह आहे. गुरुग्रह हा कुंडलीचा समतोलपणा राखणारा ग्रह आहे. त्याचप्रमाणे निस्वार्थीपणे एखादे कार्य करणे, तसेच सामाजिक कार्य करणे, निस्वार्थीपणे न्यायदान करणे इत्यादी गोष्टी सुद्धा शुभगुरूची लक्षणे आहेत. हा गुरुग्रह दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तो कर्क राशीत अतिचार गतीमध्ये प्रवेश करणार आहे. अवघ्या पाच महिन्यामध्ये तो कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे. परंतु लगेच वक्री होऊन दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा गुरुग्रह मिथुन राशीत प्रवेश करेल व दिनांक एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत हा गुरुग्रह मिथुन राशीतच राहील. अर्थात आपण या व्हिडिओमध्ये आज धनु या राशीला मिथुन राशीतील व कर्क राशीतील गुरुग्रहाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. हा मिथुन राशीतील गुरु सरासरी कशा प्रकारची फले देईल याचा अगोदर आढावा आपण घेऊया. मिथुन राशी ही बुधाची राशी आहे, बुधग्रहाची राशी आहे, बुद्धिवादी राशी आहे व गुरुग्रह सुद्धा ज्ञानाचा कारक ग्रह आहे. मिथुन ही संसारी राशी आहे, गुरुग्रह सौख्याचा कारक ग्रह आहे. अर्थात समाजामध्ये हा मिथुन राशीतील गुरुग्रह बुद्धीचा उपयोग सौख्यासाठी तसेच संसार सुखासाठी, कौटुंबिक वृद्धीसाठी या बुद्धीचा उपयोग हा गुरुग्रह करेल. त्याचप्रमाणे मिथुन राशी ही कम्युनिकेशनची राशी आहे, इन्व्हेन्शनची राशी आहे. त्याचप्रमाणे मिथुन राशी ही दळणवळण, संचार, संशोधन इत्यादी गोष्टींची राशी आहे, ट्रॅव्हलची राशी आहे. त्यामुळे या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना हा गुरुग्रह शुभफले देईल. त्याचप्रमाणे हा मिथुन राशीतील गुरुग्रह कन्सल्टिंग करणाऱ्या क्षेत्रामध्ये तसेच मार्गदर्शन करणाऱ्या क्षेत्रामध्ये तसेच शिक्षक, मार्केटिंग, वार्ताहर, त्याचप्रमाणे काउन्सिलिंग करणारी लोक, त्याचप्रमाणे धर्मगुरू, तसेच ॲडव्हर्टायझिंग, पब्लिशिंग, तसेच लेखन अर्थात लेखक, पब्लिशिंग करणारे लोक इत्यादी लोकांना सुद्धा हा गुरुग्रह शुभफले देईल. अर्थात मिथुन राशीचे बोधचिन्ह आपण पाहिल्यास आपल्या लक्षात येईल की स्त्री पुरुष हे चिन्ह मिथुन राशीचे येते. अर्थात स्त्री पुरुष हे बोधचिन्ह फिजिकल प्लेन नसून हा प्लेन मेंटल प्लेन आहे. अर्थात या राशीतील गुरुग्रह सर्वच लोकांना बौद्धिक बाबतीत शुभफले देईल. अर्थात या गुरुग्रहाच्या गोचर भ्रमणाचा विचार करत असताना आपण शनी व राहू या दोन मुख्य दीर्घकाल परिणाम करणाऱ्या ग्रहांचा सुद्धा आपल्या राशीवर कशा प्रकारे परिणाम होईल याचा विचार करणार आहोत. यानंतर आपण धनुराशीला हा मिथुन राशीतील गुरुग्रह कशा प्रकारे फले फले देईल याचा आढावा घेऊया. धनुराशीच्या सध्या षष्ठ स्थानातून गुरुग्रह भ्रमण करत आहे. अर्थात सहाव्या स्थानातील गुरुग्रह शुभ परिणाम देत नसल्यामुळे, अशुभ परिणाम देत असल्यामुळे सप्तम स्थानातील गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. या अगोदरच दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून धनुराशी व्यक्तींना शनिग्रहाची पनवती सुरू झालेली आहे. अर्थात या पनवतीमधून पनवतीच्या त्रासातून मुक्तता करणारा हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत धनुराशी व्यक्तींना हा गुरुग्रह मानसिक संकटातून मुक्तता करणार राहणार आहे. तसेच मानसिक त्रास कमी करणार राहणार आहे. धनुराशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कमी करणारा हा गुरुग्रह राहणार आहे. हा मिथुन राशीतील गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना आपल्या मान सन्मानामध्ये वाढ करणार राहणार आहे. धनुराशी व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुधारणा करणारा हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. अर्थात चतुर्थेश व लग्नेश गुरुग्रहाचे भ्रमण सप्तम स्थानातील ग्रहाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना आरोग्यामध्ये सुधारणा करणारे राहणार आहे. अर्थात व्यक्तिमत्वाची सुधारणा करण्यामध्ये मदत करणारा हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. शनीची पनवतीचा त्रास कमी करणारा हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. धनुराशी व्यक्तींना प्रभावी व्यक्तिमत्व झाल्याचे या दरम्यान पाहावयास मिळणार आहे. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत धनुराशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह राहणार आहे. कौटुंबिक सौख्य चांगले या दरम्यान धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. चतुर्थेश गुरुचे चतुर्थाच्या चतुर्थातील भ्रमण धनुराशी व्यक्तींना अर्थात सप्तम स्थानातील चतुर्थाच्या चतुर्थातील भ्रमण धनुराशी व्यक्तींना प्रॉपर्टी, घर खरेदीसाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. तसेच जमिनीच्या खरेदी विक्रीतून तसेच प्रॉपर्टीच्या खरेदी विक्रीतून चांगले आर्थिक लाभ देणारे हे हे गुरुग्रहाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. या दरम्यान धनुराशी व्यक्तींना प्रॉपर्टीच्या खरेदी विक्रीतून तसेच जमिनीच्या खरेदी विक्रीतून शेती व्यवसायातून चांगले आर्थिक लाभ देणारा हा गुरुग्रह राहणार आहे. कौटुंबिक सौख्य चांगले देणारा हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच हा मिथुन राशीतील सप्तम स्थानातील गुरुग्रह लग्नेशाचे सप्तम स्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. धनुराशी व्यक्तींच्या मुलामुलींचे विवाह योग जुळवून आणण्यासाठी हा गुरुग्रह मदत करणार राहणार आहे. अर्थात या गुरुग्रहाचे सप्तम स्थानातील भ्रमण धनुराशी व्यक्तींना विवाह सौख्य सुद्धा चांगले प्रकारे निर्माण करणार राहणार आहे. तसेच हा सप्तम स्थानातील गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना भागीदारीतील व्यवसायामध्ये चांगली आर्थिक प्राप्ती करणार राहणार आहे. व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती करून देणारा हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. या सप्तम स्थानातील गुरुग्रहाची दृष्टी धनुराशी व्यक्तींच्या लाभस्थानावर असल्यामुळे मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. प्रॉपर्टीमधून चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारा हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. मित्रांचे सहकार्य ला-, निर्माण करणारा हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. मान सन्मानाची वृद्धी करणारा हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच सरकारी नोकरीसाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना पराक्रम स्थानावर दृष्टी ठेवत असल्यामुळे ज्या ज्या धनुराशी व्यक्ती मार्केटिंग क्षेत्रात काम करत आहेत, तसेच वार्ताहर, कम्युनिकेशन स्किल, तसेच ॲडव्हर्टाईज, पब्लिशिंग, तसेच लेखन, टीचर इत्यादी क्षेत्रात काम करत आहेत, त्या व्यक्तींना हा गुरुग्रह शुभ परिणाम, अत्याधिक शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह राहणार आहे. तसेच हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींचा पराक्रम वाढवणारा राहणार आहे. भावंडाचे सहकार्य निर्माण करणारा हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच या गुरुग्रहाची दृष्टी धनुराशीवर असल्यामुळे या दरम्यान धनुराशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारा हा गुरुग्रह राहणार आहे. धनुराशी व्यक्तींना सामाजिक प्रतिष्ठा देणारा हा गुरुग्रह राहणार आहे. राजकीय क्षेत्रामध्ये चांगले यश निर्माण करणारा सुद्धा हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. मान सन्मानाची वृद्धी करणारा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. प्रतिष्ठेमध्ये वाढ करणारा हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. विवाह योगासाठी, संतती योगासाठी सुद्धा हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. लग्नेशाचे सप्तम स्थानातील भ्रमण धनुराशी व्यक्तींना दीर्घ रोगातून मुक्तता देणारे राहणार आहे. आरोग्यामध्ये सुधारणा करणारे राहणार आहे. आत्मविश्वास वाढवणारे सुद्धा हे गुरुग्रहाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. परंतु या दरम्यान दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान गुरुग्रह अतिचार गतीने कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात या कर्क राशीतील गुरुग्रहाच्या भ्रमणादरम्यान दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान मात्र या गुरुग्रहाचे अनिष्ट परिणाम जाणवतील. अर्थात हा अष्टम स्थानातील गुरुग्रह मोठे आर्थिक नुकसान करण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. मोठे आर्थिक व्यवहार करत असताना थोडीशी काळजी घ्यावी. जमिनीच्या खरेदी विक्री करत असताना थोडीशी काळजी घ्यावी. तसेच प्रॉपर्टीच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये सुद्धा या दरम्यान धनुराशी व्यक्तींनी थोडीशी काळजी घ्यावी. तसेच या दरम्यान धनुराशी व्यक्तींना मानसिक त्रासाला सामोरे जावे लागेल. अर्थात शनिग्रहाची पनवती सुरू असल्यामुळे या दरम्यान धनुराशी व्यक्तींना मानसिक त्रासाला सामोरे जावे लागेल. तसेच आपल्या आईच्या आरोग्याची काळजी सुद्धा या दरम्यान धनुराशी व्यक्तींना राहणार वाढणार आहे. तसेच या दरम्यान धनुराशी व्यक्तींना आपल्या मातेच्या आरोग्यावर खर्च करावा लागेल. तसेच दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान या गुरुग्रहाचे धनुराशी व्यक्तींना अनिष्ट परिणाम जाणवतील. अर्थात या दरम्यान धनुराशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची सुद्धा काळजी घ्यावी. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक एक जून दोन हजार सव्वीस या दरम्यान फक्त दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस हा कालावधी धनुराशी व्यक्तींना अशुभ परिणाम देणारा गुरुचा राहणार आहे. या व्यतिरिक्त इतर सर्व कालावधी धनुराशी व्यक्तींना या दरम्यान शुभ परिणाम या गुरुग्रहाचे जाणवणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. व आपणास ज्योतिष मार्गदर्शन हवे असल्यास, वास्तुशास्त्र मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या नंबरवर व्हॉट्सअप करा. तसेच आपल्या कुटुंबामध्ये तसेच आपल्या मित्रवर्गामध्ये हा व्हिडिओ माझा शेअर करा. धन्यवाद.